लक्ष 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 लक्ष.
नाशिक रोड,दुर्गा गार्डन येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याजवळ घाणीचं साम्राज्य. भारत सरकार व महाराष्ट्र शासन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्म त्रिशताब्दी वर्ष साजरं करत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर जन्मशताब्दी वर्षानिमित्त महाराष्ट्र सरकार मातोश्रींच्या कार्याचा गौरव साजरा करत आहेत आणि नाशिकमधील नाशिक रोड,दुर्गा गार्डनमधील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याजवळ घाणीचं साम्राज्य दिसून येत आहे. स्मारकाच्या जवळ भरपूर मोठ्या प्रमाणात घाण कचरा साचलेला आहे. काही समाज बांधव या परिसरात गेले असता ही परिस्थिती दिसून आली. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या आमदार निधीतून अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणासाठी वीस ते पंचवीस लाख निधी मिळाला आहे, परंतु अक्षरशः कुठल्याही प्रकारे काम दिसत नाही. काम दोन वर्षापासून सुरू असून ठेकेदार हर्षद बुचडे व प्रशासनाचं दुर्लक्ष झालं असून कामकाज रेंगाळलेलं आहे व परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. दिनांक एकतीस मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे. हे काम कसे मार्गी लागणार आणि स्मारकाच्या निधीच्या नावाखाली ठेकेदारांची मनमानी कारभार खपवून घेतला जाणार नाही, असे जिल्ह्यातील समाज बांधवांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे. येत्या एकतीस मेच्या अगोदर जर काम पूर्ण झालं नाही तर येणाऱ्या एकतीस मे रोजीच या ठिकाणी भव्य असे आंदोलन करण्यात येईल. याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल. महानगरपालिका स्वच्छता विभागाचे सुद्धा या स्थळाकडे दुर्लक्ष झालं असून परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. स्वच्छता विभागाने परिसराचे पावित्र्य राखलं पाहिजे. प्रशासन आणि ठेकेदार जर पावित्र्य राखत नसेल तर मोठ्या प्रमाणात समाज बांधवांनी आंदोलन उभे करण्याचं ठरवलं आहे.